सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सिडकोतील राजे संभाजी स्टेडियम येथे टपरी धारकाचा निर्घृण खून. जादा किमतीने सिगरेट का विकतो, त्यामुळे मद्यपीने टपरी चालकाशी वाद करून टपरीतील साहित्याची नासधूस केली आहे. याचा राग आल्याने टपरी चालकाने काठीच्या साहाय्याने केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याची घटना राजे संभाजी स्टेडियम येथे घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिडकोतील राजे संभाजी स्टेडियमच्या पाठीमागील बाजूस रस्त्याच्या कडेला अपंग टपरी चालक बापू जगन्नाथ सोनवणे, वय वर्ष एकोणसाठ, राहणार शिवपुरी चौक यांची टपरी आहे. बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास विशाल भालेराव, वय वर्ष पन्नास, हा तरुण मद्याच्या नशेत सोनवणे यांच्या टपरीवर आला. यावेळी दहा रुपयाची सिगारेट टपरी चालकाने अकरा रुपयाला दिली. याचा राग आल्याने भालेराव याने टपरी चालकाला शिवीगाळ करीत टपरीतील साहित्याची नासधूस केली. यावेळी टपरी चालकाने भालेराव यास काठीच्या साहाय्याने जबर मारहाण केली. यावेळी भालेराव याच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असताना त्यास त्यात खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केल्यानंतर त्याचा मृत्यू झालाय. या मारहाणीच्या घटनेत नेमकी मृत्यू कशामुळे झाला याचा शवविच्छेदनाच्या अहवाल आल्यानंतरच संबंधितांवर पुढील कारवाई केली जाणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली आहे. तात्काळ पोलिसांनी टपरी चालक बापू सोनवणे यास ताब्यात घेतलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.